आपण उपाशी राहून आपल्या मुलाचं पोट भरणं हा विचार करणारा फक्त एक बाप. रणरणत्या उन्हात अनवाणी पायाने चालून आपल्या मुलाला महाग बूट मिळावा ही इच्छा ठेवणारा ही बापच. आपण पडक्या साध्या कशाही घरात राहिलो तर आपला मुलगा बंगल्यातच राहावा ही इच्छा करणारा बाप. आणि जीवनामध्ये सगळी दुःख स्वतःच्या वाट्याला यावीत आणि जगात आपल्या पोरांनी सुखच बघावं ही भावना मांडणारा फक्त बापच. दोन हजार नऊ साली या जगातून माझ्या बापाने तर माझा निरोप घेतला, परंतु तुमच्यापैकी किती जणांनी या बापाला कडकडून मिठी मारली आहे? किती जणांनी आपल्या मनाच्या भावना या बापाला सांगितल्यात किंवा त्याच्या तुमच्याबद्दलच्या असलेल्या भावना तुम्ही कधी समजून घेतल्यात?